नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 28 March रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये आज ढगाळ परिस्थिती पाहायला मिळाली. याच्यामध्ये सांगलीचा उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर सातारा, माण, खटाव तसेच बीड संपूर्ण जिल्हा, याचबरोबर धाराशिवचा काही भाग असेल, या भागामध्ये आपल्याला ढगाळ परिस्थिती पाहायला मिळाली व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आज संध्याकाळी पाहायला मिळालेला आहे. येणाऱ्या 24 तासांमध्ये मात्र राज्यातील पावसाची शक्यता ही सांगली, याचबरोबर कोल्हापूर तसेच सोलापूरचा काही भाग या ठिकाणी एक दोन ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. मात्र उष्णतेमध्ये राज्यामध्ये खूप प्रचंड प्रमाणे वाढण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये उष्णतेची लाट ही आलेली आहे. याचबरोबर उद्याचा तापमानाचा विचार केला, दिवसभरामध्ये अतिशय प्रचंड उष्णता वाढलेली पाहायला मिळाली. काही भागामध्ये आज 45 डिग्री सेल्सिअस तापमानापर्यंत नोंद झालेली आपल्याला पाहायला, काही भागामध्ये 42 ते 44 डिग्री तापमानाची नोंद आज दिवसभरामध्ये झालेली पाहायला मिळाली. हे जे तापमान आहे ते दुपारी 1 ते 3 या दरम्यान असतं. तर या दरम्यानमध्ये शेतकऱ्यांना शक्यतो घराबाहेर पडू नये, आपल्या जनावरांनाही झाडाखाली किंवा गोठ्यामध्ये बांधून त्याची व्यवस्थित निगा राखण्याची काळाची सध्याची गरज आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर फळांचं सेवन या तसेच पाण्याची बॉटल व डोक्याला टोपी वगैरे या पद्धतीचं तुम्ही बाहेर जाताना आपल्याजवळ साहित्य असणे आवश्यक आहे. heat वेव्हचा जर आपण खास करून जर विचार जर केला तर अमरावती, अकोला, बुलढाणा, हिंगोली याचबरोबर नांदेडचा काय भाग असेल आणि यवतमाळ तसेच हा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय उष्णते टेम्परेचर जास्त असेल. या भागामध्ये जवळपास 45 डिग्री सेल्सिअस येणाऱ्या 24 तासामध्ये जाण्याचे दाट शक्यता आहे. त्यामुळे या भागामध्ये शेतकऱ्यांना स्वतःची काळजी घ्या, आपल्या जनावरांची पण त्या ठिकाणी काळजी घेणं आवश्यकता आहे. याचबरोबर वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ तसेच बुलढाण्याचा पश्चिम भाग असेल, मोताळा, बुलढाणा या भागामध्येही तापमानामध्ये सातत्यानं वाढ होत आहे. या भागाचा जर खास करून विचार जर केला या भागामध्ये 40 ते 42 व काही भागामध्ये 43 डिग्री सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. तसेच marathwada चा संपूर्ण भाग याच्यामध्ये बीड असेल, धाराशिव असेल, लातूर, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर याही भागामध्ये 40 ते 42 व काही भागामध्ये 43 डिग्री सेल्सिअस तापमानाची जाऊ शकतं. तसेच हिंगोलीमध्ये कळमनुरी, हिंगोली हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये अतिशय उष्णतेचे त्या ठिकाणी लाट आहे. म्हणजे vidharbha आणि marathwada याचबरोबर खानदेश, नंदुरबार, धुळे, जळगाव हा जो पट्टा या संपूर्ण भागामध्ये उष्णतेची तीव्र लाट राज्यामध्ये आलेला आहे. ही जी लाट आहे ती जवळपास 31 मार्चपर्यंत राहण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर तापमानात थोडी कमी मात्र त्याच्यानंतर परत April च्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत परत एकदा heat वेव्ह राज्यामध्ये येण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे याचबरोबर अहमदनगर आणि नाशिक हा जो पट्टा आहे या भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. व जो घाटाकडचा जो भाग आहे घाटाच्या भागामध्ये 36 ते 38 आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीचं जर पाहिलं तर 32 ते 34 या डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. मात्र या ठिकाणी उकाड्याचा त्रास हा राज्यभरामध्ये वाढलेला आहे. Mumbai मध्ये अतिशय उष्ण, रात्रीचं जे टेम्परेचर पाहिलं, रात्रीचे टेम्परेचर उकाडा एकदम जास्त वाढलेला आहे. या ठिकाणी नागरिकांना नाहक त्रास होण्याची दाट शक्यता आहे. IMDच्या फोरकास्टनुसार जर आपण पाहिलं तर जळगाव, धुळे, नाशिक हा जो भाग आहे या ठिकाणी वॉर्म नाईट डिक्लेअर केला. याचबरोबर बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, याचबरोबर सोलापूर, सांगलीचा काय भाग असेल या भागामध्येही वॉर्म नाईट IMD declare केलेली आहे. म्हणजे आज रात्री. उद्याचा जर अंदाज जर पाहिला तर नाशिक, जळगाव, याचबरोबर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि बीड याही भागामध्ये रात्रीचे तापमान आहे म्हणजे वॉर्म नाईट त्या ठिकाणी डिक्लेअर झालं. या ठिकाणी रात्रीची जी गरमी आहे तीही प्रचंड प्रमाणात असलेले पाहायला मिळालेलं आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल आता आपण सबस्क्राईब जर केलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकन नक्की क्लिक करा. धन्यवाद.